आपला शेतकरी जो आहे तो एकत्रित नाही आहे. जे माझ्या संग घटना घडली,
एकजूट नाही. हं. हं. ते घटना कशी घडली आपली साहेब?
आपली घटना अशी घडली, मी रात्रीला गाडी भरली.
हं. हो.
आतापर्यंत मी कापूस घरी ठेवला, आशा होती कापूस वाढन बा, आशेनुसार कापूस मी आजपर्यंत घरी ठेवला, परंतु माझ्यावर आता अडीच लाख रुपये बँकेचं कर्ज आहे.
हं. बरोबर आहे. अच्छा.
तीन वर्ष झाले मी त्या बँकेला कर्ज देऊ शकत नाही. त्यांचे आता मला फोनावर फोन येत आहे.
हं.
मी आता तो कापूस भाव विक्रीला काढायचा, त्याच्यासाठी मी ऑनलाईन सातबारा काढला.
हं. हो.
ऑनलाईन सातबारा काढल्याच्या नंतर मी सकाळीला गाडी दहा वाजता उमरी सेंटरवर सी सी आयची खरेदी आहे हर्षनील इंडस्ट्रीजमध्ये, तिथे गाडी नेली.
हं. हो. हं. हं.
त्याला आधार कार्ड, सातबारा वगैरे सर्व दाखवला, तर तो म्हणे भाऊ तेवीस चोवीस पीक पेरा तुमच्या सातबाऱ्यावरती नाही.
हां.
मी म्हटलं दादा ठीक आहे, नाही आहे तर मी आणू शकतो.
हो ना.
मग मी तलाठ्याला फोन केला.
हं.
साहेब म्हटलं अशी अशी गोष्ट आहे, माझ्या याच्यावरती पीक पेरा नाही आहे तेवीस चोवीसचा.
हो.
तर ते म्हणे ठीक आहे, तहसीलला मी आहो म्हणे, तर तू येऊन जा, मी करून देतो म्हणे.
हं. हं, हं.
मग मी तहसील ऑफिसला उमरीवरून तहसील ऑफिसला गेलो.
हं.
मग त्यांनी पेनांनी तेवीस चोवीस कापूस आणि तूर माझ्या याच्यावरती चढवून सही शिक्का पटवाऱ्याचा मारून दिला.
हो, हो.
त्यानंतर तो घेऊन मी तहसील ऑफिसमधून वर्धेला आलो, म्हणजे उमरीला आलो.
हं. उमरीला. हां. सी सी
उमरीला सी सी आयच्या अधिकाऱ्याला तो दिला.
हं.
तर तो म्हणे नाही म्हणे मी नाही घेऊ शकत म्हणे हाताचा, कारण मला वरून ऑर्डर आहे म्हणे का ऑनलाईनच सातबारा पाहिजे,
हं. म्हणजे लिखित स्वरूपाचा नाकारत होते.
हा ऑफलाईन सातबारा नाही पाहिजे.
हं, हं.
मी म्हटलं ठीक आहे, तुझ्याशी काही माझं हे नाही आहे, जिथं चूक आहे त्या व्यवस्थेला मी विचारू शकतो.
बरोबर आहे. हो, हो.
मी पुन्हा उमरीवरून तहसील ऑफिसला गेलो.
हं.
तिथे एक मॅडम असते तहसील, नायब तहसीलदार, त्या मॅडमला मी भेटलो.
हं. हं.
मॅडम म्हटलं प्रॉब्लेम असा माझा आहे की त्याच्यात सातबाऱ्यावरती पीक पेरा नाही आहे.
हं.
तर ते म्हणे तुम्ही माझ्या माझ्याशी कशाला म्हणे, तुम्ही मंडळ अधिकाऱ्याला भेटा म्हणे.
हं.
मग मी तिलाच विचारलं मंडळ अधिकारी कोण आहे म्हटलं, तर ते म्हणे सातपुते आहे, बाहेर बसले आहे म्हणे.
हां. अच्छा.
तर मग मी मंडळ अधिकाऱ्याकडे गेलो.
हं.
त्यांना म्हटलं साहेब माझी गाडी उमरीला उभी आहे, सी सी आयच्या खरेदीसाठी मी गाडी आणली आहे, माझ्या याच्यामध्ये पीक पेरा अपडेट नाही आहे,
हं, हं. हं. हां.
तर तुम्ही म्हटलं ते थोडं करून द्या म्हटलं.
करून द्या. हं, हं.
तो मंडळ अधिकारी म्हणे मी निवडणुकीच्या कामामध्ये आहो भाऊ म्हणे, तर मी काही ते करू शकत नाही म्हणे.
हां. हं.
मी म्हटलं ठीक आहे भाऊ, नाही काही नाही ते दोन मिनिट.
हं.
तर मग मंडळ अधिकारी म्हणे मी काही करू शकत नाही म्हणे.
हं, हं.
म्हटलं आता कसं करावं, तर म्हटलं एक थोडं डेप्युटी कलेक्टरला आपण भेटून घ्यावं.
हो, काम होईल.
मग तिथे गेलो, डेप्युटी कलेक्टरला भेटलो आणि डेप्युटी कलेक्टरला सांगितलं, सर म्हटलं असं असं प्रकरण आहे.
हं. हं, हं.
तलाठ्यांनाही सांगितलं, मंडळ अधिकाऱ्यांना सांगितलं, तहसीलदारालाही सांगितलं.
हां. हां.
तर ते म्हणे तू संविधानिक मार्गानं म्हणे त्यांची कंप्लेंट कर, तुला अधिकार आहे म्हणे.
अच्छा.
मी म्हटलं सर अधिकार आहे पण आता वेळ कुठं आहे?
पण आता हां, वेळ नाही आपल्याकडे, गाडी उभी आहे सी सी आयला.
हा, माझी गाडी तिथं उभी आहे, माझं लहानसं दहा वर्षाचं लेकरू माझ्यासोबत आहे.
हं. हं. हां.
सर्व गोष्टी म्हटलं आता ह्या असल्यावर मी कसं करू? तर ठीक आहे म्हणे, मी फोन लावतो म्हणे.
हं.
मग त्यांनी फोन लावला, ये ना तू दोन मिनिटात बोलतो मग तुझ्याशी.
हं.
मग त्यांनी फोन लावला कले म्हणजे ते डेप्युटी कलेक्टरने, तर तो म्हणे झालं म्हणे तुझं काम.
हं. हं.
मग मी त्याला हात वगैरे मिळवला, ठीक आहे साहेब म्हटलं, धन्यवाद म्हटलं.
हं, हं. हं, हं.
आता मग सी सी आयकडे आलो, पुन्हा उमरी गाठली.
म्हणजे त्यांनी सी सी आयच्या अधिकाऱ्यांना फोन केला का डेप्युटी कलेक्टरने?
कोणाला केला त्यांनी काहीच सांगितलं नाही मला, फक्त त्यांनी एवढं सांगितलं.
हां, बोलून दिलं काम झालं म्हणून. हं, हं.
हां,
बोलून काम झालं म्हणून सांगून दिलं तुम्हाला.
बस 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 मी फोन केला म्हणे, तुझं काम झालं तू जा म्हणे.
हं, हं. हं.
मग मी तिथून पुन्हा गाडी काढली आणि उमरीला आलो.
अच्छा.
सी सी आयच्या अधिकाऱ्याला पुन्हा सांगितलं, दादा म्हटलं कलेक्टर साहेबांनी फोन लावला म्हटलं, आता गाडी घ्या म्हटलं.
हं.
तर सातबाऱ्यावरती शेरा कुठं आहे म्हणे तिथे कलेक्टरचा, इथे तर काहीच नाही म्हणे.
हं. हां.
तू कसा का कलेक्टरकडे गेला म्हणे. त्याला असं वाटलं साला साधारण माणूस, चिल्लर माणूस, हा खरंच कलेक्टरकडे गेला का खोटा गिटा बोलत असन.
हं. कलेक्टर कर कलेक्टर कसे गेले? हां, बरोबर. हां, त्यांची भावना.
कुठं आहे म्हणे. हो, तो हाशे मला पाहून.
हां, हां. म्हणजे शेतकरी फाटकाच वाटे यायले.
तो म्हणे हा, तो म्हणे कुठं आहे शेरा म्हणे त्याचावाला.
हं. हं.
साहेब शेरा मारून नाही दिला पण माझ्या देखता फोन लावला बा म्हटलं.
हं.
त्यांनी इतकं सांगितलं म्हणलं, त्यांनी माझी हेल्प केली म्हटलं, त्यांनी फोन लावला आणि तू जा बा गाडी विकून टाक, इतकं मला सांगितलं म्हटलं.
हं, हं.
मी आलो.
हं, हं.
नाही दादा म्हणे ते तसं नाही होऊ शकत म्हणे.
अच्छा.
तर मग साला म्हणलं आता मंडळ अधिकारी झाले, तहसीलदार झाले, नायब तहसीलदार झाले, सर्व झाले, आता व्यवस्था कोणाकडं हे बदलू शकन म्हणलं.
तहसीलदार झाला. हां.
गाडी तर विकायची आहे, प्रायव्हेटमध्ये गाडी दिली तर पासष्ट घेईन,
हो, नुकसान आपलंच आहे ना.
नुकसान आपलंच आहे, क्विंटल मागं तीन चारशे रुपयाचं.
हो ना, सरकार राहून काही उपयोग नाही आपल्याला ते हमी भाव ठरवून.
हमी भाव ठरवणं गलत आहे म्हटलं. मग हे नुकसानही होईल.
हो ना, बरोबर आहे ना.
त्याच्यानंतर गुरुवारी मी गाडी नेली,
हं.
हॅलो, तर गुरुवारी गाडी नेली, शुक्रवार, शनिवार आणि रविवार तीन दिवस सी सी आय केंद्र बंद बोर्ड लावलेला होता.
बरोबर आहे. हो, बरोबर. हो. अच्छा.
म्हटलं का साला इथून गाडी वापस नेलं, पुन्हा भाडं, न तीन दिवस गाडी तिथं उभं ठेवणं, ड्रायव्हर,
भाडं. हां, परत भाडं ते पाच सहा हजार.
कसं करावं का करावं. दहा मिनिट तिथे बसलो, थोडं घामाझोकळ झालो.
हं. हं, हं.
तर मग मला एक युक्ती सुचली.
हं.
मी म्हटलं भा एक आपल्याला एक व्यक्ती मदत करू शकते ज्याच्या संपर्कात आपण राहतो, तर ती आमच्या इथले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहे मनोज भाऊ चांदूरकर.
हां, हां. अच्छा, हां. अच्छा, हां.
मी त्यांना फोन केला, म्हणलं मनोज भाऊ अशी अशी गोष्ट माझ्या संग घडत आहे, मी का करू शकतो म्हणलं, आता फक्त तुम्ही सल्ला द्या म्हटलं मला.
हं. हं, हं. हां, बरोबर.
ते म्हणे मी तर काही करू शकत नाही म्हणे या प्रकरणामध्ये, हे केंद्र सरकारचं प्रकरण आहे म्हणे.
हं. हं, नाही बरं.
पण सर मी सर्वांसंग बोललो, म्हणलं केंद्र सरकार आपलंच आहे, राज्य सरकारही आपलंच आहे ना, शेतकरी आपलेच आहे, तर तू एक आहे का नाही, तर तू एक काम कर म्हणे, मी तुला कर्डिले साहेब मेन जे कलेक्टर आहे
हं. हां, फक्त काम नाही होत. हो, हो, हो. हं, जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकारी, तू त्यांच्याशी एकदा या विषयावर बोल म्हणे.
हं, हं.
तर ठीक आहे मनोज भाऊ तुम्ही पाठवा म्हटलं मला नंबर. मग त्यांनी मला जिल्हाधिकाऱ्यांचा नंबर पाठवला.
हं.
मग मी तो नंबरवरून जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला.
हं.
जिल्हाधिकाऱ्यांनी फोन रिसीव्ह केला दोन मिनिटामध्ये. म्हणे ते तुझं जे काय आहे प्रॉब्लेम तो म्हणे मला सविस्तर व्हॉट्सअप किंवा मेसेजद्वारे सांग म्हणे, मी सोल्युशन काढतो म्हणे.
हां, हं. हं, हं.
ठीक आहे साहेब म्हटलं. मग मी त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज केला, असं असं प्रकरण झालेलं आहे, न माझा काही कुठेही हे होत नाही, मला गाडी सी सी आयला विकायची आहे, माझ्यासोबत लहान मुलगा आहे, तर मी काय करू शकतो.
हां. हं. हं.
तर त्यांनी मला एक संदीप पुंडेकर म्हणून तहसीलदार आहे, त्यांचा नंबर मला सेंड केला कलेक्टर साहेबांनी.
हां. हं.
मग मी तो नंबरवरून त्या संदीप पुंडेकर तहसीलदारांसोबत फोन केला.
हं.
मग साहेब म्हटलं असं असं प्रकार हो म्हणे, मला म्हणे कर्डिले साहेबांनी सांगितलं म्हणे.
हां. हां.
तर ठीक आहे म्हणे, मी वरिष्ठाशी बोलतो म्हणे.
हं.
तर मग वरिष्ठाशी बोलतो म्हटलं, तर मग मी फोन ठेवून दिला.
हं.
नंतर त्यांची वाट पाहिली, पण त्यांचा फोन काही मला आला नाही.
हां. अच्छा.
तर मी म्हटलं आता हे बिजी वगैरे राहतात, एक काम करू आपण उमरीवरून पुन्हा एक, आता एवढ्या तर हेलपाट्या झाल्या, आता पुन्हा एकदा तहसील ऑफिसला जाऊन भेटच घेऊ म्हटलं डायरेक्ट.
हो, हो, हो. हो, हो. परत एक करू. परस्पर.
मग तहसील ऑफिसला गेलो, तिथे गेल्यावर त्याचा जो सेक्युरिटी असते, तो म्हणे भाऊ बाहेर गेले म्हणे.
हं. हं.
तर मग मीच फोन लावला त्यांना तहसीलदार साहेबांना. साहेब म्हटलं मी ऑफिसला आलो साहेब म्हटलं.
हं.
तर ठीक आहे म्हणे, मी पंधरा मिनिटासाठी थोडं इमर्जन्सी होतं बाहेर आलो म्हणे, तर मी येतो बस म्हणे तिथं.
हं, हं.
तर मग अर्धा तास तिथे बसलो.
हं.
नंतर ते साहेब आले, मी त्यांच्याशी बोललो.
हं.
साहेब म्हटलं प्रकरण पहा बा म्हटलं, कारण मी सकाळपासून उपाशी आहो म्हटलं, मुलगा सोबत आहे, मी हताश झालो आहो साहेब म्हणलं, माझी रिक्वेस्ट आहे साहेब म्हटलं तुम्हाला.
हां, सोबत मुलगा आहे. हं. हं, हं.
तर ठीक आहे ठीक आहे म्हणे, त्याचा नंबर आहे का म्हणे तुझ्याजवळ सी सी आयच्या अधिकाऱ्याचा?
हं.
मी म्हटलं हो साहेब, मी नंबरही आणला म्हटलं त्याचा.
हं.
त्यानं म्हणलं सातबाऱ्यावरती स्पष्ट लिहून दिलं म्हटलं का मी तुझी गाडी ऑनलाईन सातबारा नसल्यामुळे घेऊ शकत नाही, असं लिहूनही दिलं म्हटलं त्यानं.
हं. हं, हं.
तर ठीक आहे म्हणे, दे म्हणे नंबर. मग त्यांनी तहसीलदारांनी त्याला फोन केला.
अच्छा.
हो, तर तो का म्हणे मला म्हणे वरून असे आदेश आहे म्हणे का ऑनलाईनच सातबारा पाहिजे, परंतु म्हणे आता तुमच्या रिक्वेस्टच्यानं मी एक गाडी घेऊन घेतो म्हणे, न नंतर असे प्रॉब्लेम मी हे करणार नाही म्हणे.
हं. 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 हां, हां. हं, हं.
तर तो म्हणे ठीक आहे, आता ह्या भाऊचं काम अडलं आहे तेवढं तरी म्हणे तू करून दे म्हणे, करून दे म्हणे.
करून दे. हां, हां, हां. हं.
तर तो मान्य झाला.
हं, हं.
मग मी तहसील ऑफिसमधून उमरीला आलो.
अच्छा, हां.
मग त्याला मी सांगितलं, दादा म्हटलं आता तहसीलदार साहेब बोलले ना, झालं ना आता तुझं समाधान, क्लिअर झाला ना म्हटलं तुझा प्रॉब्लेम,
क्लिअर. हो, हो. हो, आता घ्यायला पाहिजे गाडी.
घ्यायला पाहिजे ना.
हं.
तर तो नाही म्हणे, मी आता माझ्या अजून वरिष्ठाशी बोललो म्हणे, ते म्हणते म्हणे कोणत्याही परिस्थितीत कोणाच्याही आदेशानं गाडी घ्यायची नाही, जोपर्यंत सातबाऱ्यावरती अपडेट नाही तोपर्यंत गाडी घ्यायची नाही.
हां. हं. अच्छा.
मग मी इतका पागल झालो, इतका हे झालो का मानसिकता पुरी ढासळून गेली.
हं. संताप.
मग अकरा हेलपाटे, बारा तेरा मारून मारून परेशान, पूर्ण दिवस सकाळी दहा ते साडेपाच वाजेपर्यंत दादा मी इतकं झुललो.
हां, पूर्ण दिवस गेला. हं.
आणि कोणालाही शिवीगाळ न करता त्याला दादा याला दादा, फक्त आपला उद्देश होता का आपला कापूस चांगल्या भावामध्ये जाव बा आणि आपण आपलं कोणाला तरी सहकार्य मागून आपला म्हणजे दोन पैशाचा फायदा व्हावा, मुलगा सोबत आला त्यालाही आपण काहीतरी घेऊन द्याव.
हं. हो, हो. हं, हं. हं. हो, हो, आशा राहते.
त्या उद्देशाने आखरी ढसा ढसा रडत होतो तिथं, पण कोणी काही नाही, कोणीच काही नाही.
हो का? हं.
आत्ताही डोळ्यात पाणी येते त्याला.
नाही नाही, बरोबर आहे ना. आपल्या शेतकऱ्याचं हेच आहे, मरणच हेच आहे. सरकार भाव ठरवून देते पण आपल्याला भेटत नाही. व्यवस्थाच तशी आहे ना आता.
हो,
हं.
तर मग पर्याय नाही, डोळ्यात पाणी, रडणं.
हं. हं. हं, हं.
मग मी एक काम केलं, एक छोटासा बावीस सेकंदाचा व्हिडिओ बनवला.
हं.
तिथे एक किलोमीटरवरती पानठेला आहे, त्याला म्हटलं एक रुपयाची माचीस विकत दे.
हं.
माझ्या मुलाला म्हटलं तू इथंच बस.
हं, हं.
मग मी गेलो, एक माचीस विकत आणली, बावीस मिनिटात बावीस सेकंदाचा एक व्हिडिओ बनवला.
हं. हं, हं.
मी म्हटलं जर प्रशासनाला जाग दिवसभर मी विनवण्या करून जर येत नसल तर मी माझी गाडी वापस नेऊ शकत नाही.
हां, हां.
माझ्यापाशी एक आत्महत्या हा मार्ग नाही आहे.
हां, हां.
आत्महत्या केली तर माझा संसार उघड्यावर पडल,
नाही, नाही, नाही. तो काही मार्ग नाही.
तो मार्ग नाही.
नाही, नाही, नाही.
त्याच्यापेक्षा ही गाडी आणि हा बस आणि हा कापूस मी इथे पेटवून देतो.
व्यवस्था सरळ करावी लागते. हं. हं. हं.
तो तेवढा व्हिडिओ बनवला आणि कलेक्टर तहसीलदाराला सेंड केला.
हां.
त्यांना सांगितलं तुम्ही दहा मिनिटात जर पोहोचत असाल तर मी तुमची वाट पाहतो, नाही तर गाडी पेटवतो.
हं. पेटवून टाकतो. हं.
तोपर्यंत कोणीही तिथं दहा मिनिटापर्यंत येत आलं नाही.
हां.
त्यानंतर मी कापसाला आग आग लावली.
निर्णय घेतला.
माझा निर्णय मी घेतला.
हं.
मी पोलीस स्टेशनला सुद्धा फोन केला, ते म्हणे तुम्ही रीतसर येऊन इथे कंप्लेंट नोंदवा म्हणे.
हं.
मी म्हटलं दादा मला हा
कधीपर्यंत? कधीपर्यंत? दिवस गेला, बारा तास झाले त्याच गोष्टीत.
हो, मी म्हटलं मी आता पोलीस स्टेशनला येऊ शकत नाही, फक्त तुम्हाला माहिती देत आहो माझ्या हातानं असं प्रकरण घडणार म्हणून.
हं.
मी मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देत माझी लिहित असेल तर तुम्ही लिहू शकता म्हटलं, नाही तर अन्यथा नका लिहू म्हटलं, मला तुम्ही अंदर कराल तरी चालन म्हटलं, कारण आता माझा संयम तुटलेला आहे, मी कोण्याही मानसिकतेत नाही आहो.
हं. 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 तुटलेला आहे. हां, हां.
मग मी आग लावून दिली, तेव्हा प्रशासन जागं झालं, यंत्रणा तिथे पोहोचली आणि त्यांनी सांगितलं का आता आम्ही तुमची गाडी घेतो.
हं. हं. हं.
मी म्हटलं आता का फायदा सर गाडी घेऊन, का फायदा गाडी घेऊन तुमची?
आता कशाला फायदा? हं. हं. मनस्ताप एवढा सहन केल्यानंतर.
जेव्हा मी झुलत होतो, मरत होतो, तळमळत होतो, तर तुम्ही आता मला नगदी पैसे देतो म्हणता, भाव किती भरू म्हणता, कशासाठी तुम्ही हे सर्व करत आहे?
हं. हं. म्हणजे म्हणजे हं, नतमस्तक झाल्यानंतर जेव्हा विनंत्या करत होतो आपण दहा बोटाच्या जोडून, तेव्हा काहीच नाही, याची व्यवस्था जागी नव्हती होत.
त्याच्यापेक्षा
जेव्हा आंदोलन केलं.
नाही, तेव्हा काहीच नाही, ढसाढसा रडत होतो साहेब.
हं. हं. तर तेव्हा यांना काहीच नाही तर वाटत. हा शेतकरी आहे, गेला का ना वाचला का, त्याचं काही लेनदेन नाही या व्यवस्थेला.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. आता तुम्ही तलाट्यापासून तर थेट जो जिल्हाधिकारी आहे तुमचा त्यापर्यंत तुम्ही पूर्ण तुमचं एवढं आभार मानावं तेवढं कमी काय, एक शेतकरी इतक्या अधिकाऱ्यापर्यंत एका दिवसामध्ये एवढ्या विनवण्या केल्या तुम्ही गाडी घ्यासाठी, त्याच्यानंतर हे जोपर्यंत तुम्ही कापूस पेटवला ना तोपर्यंत हे काही आले नाही ना, तुमच्याला मान्य काय केलं नाही कापूस गाडी घेतो म्हणून.
आमदाराला नाही नाही मी आमदाराला सुद्धा फोन केला.
हां, आमदार का म्हणे?
आमदार म्हणे मी वरिष्ठाशी बोलतो म्हणे, ते एकट्याचं प्रकरण नाही म्हणे, हे लय लोकांचं प्रकरण आहे म्हणे.
हम्म, हम्म.
का
पण गाडी स- आपली उपलब्ध आता उभी आहे ना तिथं सी सी आय पाशी.
तू त्या भानगडीत कायले पडतं म्हणे, तू सीधी साधी प्रायव्हेटमध्ये देऊन टाक म्हणे ना, मोकळा होय म्हणे.
मग जे नुकसान होते आपलं दहा आणि वीस हजाराचं, मग ते कोण भरून देणार आहे?
काय सांगाव, कोणाला प्रतिनिधी म्हणाव.
प्रतिनिधी काय ना, हे खिसेभराचे काम आहे याचे. शेतकरी मेला का न वाचला का, कोणाले काय लेन देणं, आता ह्या तुमच्या प्रकरणावर स्पष्ट होतं. आता जोपर्यंत यायले म्हणजे चांगल्या याच्या मुळापर्यंत आग जात नाही तोपर्यंत आता हे तुमची गाडीच घेतली नाही ना.
मी यांना पेटवणार. मी दादा आत्ताही सांगतो तुम्हाला, मी यांना पेटवणार.
हम्म, हम्म.
माझं मन इतकं पेटलं आहे का मी यांना पेटवणार.
नाही, हे याच्याशिवाय पर्याय नाही. या व्यवस्था तोपर्यंत असं काही घडत नाही तोपर्यंत नाही का हे.
मी स्वतःला काहीच नाही, हे माझ्यावर दमदाटी करणार. मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून हे पण सांगतो का हे मला दमदाटी करणार, केसेस लावण्याचे प्रयत्न करणार, अनेक करणार.
हम्म, हम्म.
मी तर माझ्या घरचा फाटकाव, मला राहायला घर सुद्धा नाही, पण मी घाबरणार नाही का स्वतःला.
हा, अच्छा. नाही नाही ना, सवा संविधानिक मार्गाने गेल्यानंतर कोणता काही जर असेल, आपण चूक केली नाही तर ते कुठंच आपल्याला पकडू शकत नाही ना. शेतकरीचं असं आहे, आपल्याला फक्त हे भावच देत नाही ना. एक कार्ड होता का साडेबारा ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटलनं कापूस विकला आपण चार वर्षाच्या आधी.
आजही आहे, पण हे सरकार आपला एक्सपोर्ट करायला तयार नाही.
हम्म.
ते सांगते तुम्ही प्रायव्हेटमध्ये विकून टाका, जो भाव भेटते तो विकून टाका. तुमच्या कापसाला स्टेपल नाही म्हणून सांगितलं मला.
हो हो हो. अच्छा.
म्हणजे विद माझ्या नाही, विदर्भातल्या कापसाला स्टेपल नाही, कोणी विचारत नाही हे सुद्धा सांगितलं मला.
हो का, मग तुम्ही पिकवून दाखवा, मग कोणतं स्टेपल निघते किंवा का निघते, मग आम्ही पाहू.
मला हे मान्य आहे, स्टेपल नाही तर तुम्ही असं बियाणं विकसित करायचं तंत्रज्ञान करा ना.
हम्म.
तुम्ही चंद्रयान पाठवू शकता,
हो हो.
आ तुम्ही सूर्ययान पाठवू शकता, तर मग शेतकऱ्यांसाठी असं एखादी बियाणं तयार करून द्या ना आम्हाला.
हो ना. हम्म, शेतकऱ्यांसाठी तेवढा वेळ नाही यांच्याकडे.
हा, शेतकऱ्यासाठी वेळ द्या ना थोडसा,
हम्म. शेतकऱ्यांसाठी वेळ द्यायचा असता तर तुमचा एक साधा तलाट्याचा फोनवर यांनी गाडी घ्यायला पाहिजे नव्हती.
आहे का नाही?
हम्म हम्म. हे जर शेतक सरकार म्हणते, हो सरकार म्हणते का आम्ही शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा नाही, इकडे गाड्या पेटवत वरी हे जाग्यावर येत नाही.
मग माझं का चुकलं होतं त्या व्यवस्थेमध्ये? जाग्यावर येत नाही, काय पर्याय होता?
हम्म. मग आता पेटल्यानंतर आता गाडी घेतो म्हणे, त्याच्या अगोदर तुम्ही पूर्ण तिथं आठ ते दहा तास तुम्ही रडू रडू तिथं तुम्ही परेशान झाले, त्याच्यानंतर.
त्याच्यातही गाडी घेत दादा, त्याच्यातही गाडी घेतो म्हणे तर सी सी आय गाडी अजूनही घ्यायला तयार नाही किंवा घेतली नाही असं समजू नका, माझी विनंती आहे.
हम्म. हां हां हां.
त्यांनी नामदारी माझी गाडी घेतली आहे.
अच्छा.
सीसीआयची नोंद नाही.
अद्यापही नोंद नाही का?
सीसीआय नाही, हे अजूनही त्या अपडेटच्या सातबाऱ्यावरतीच तयार आहे.
हं, हं. अच्छा अच्छा. मग तुम्हाला बिल वगैरे काही दिलं नाही का त्यांनी?
अजून मी ते बिल घेतलं नाही, मी काहीच घेतलं नाही.
पावती वगैरे? हं, हं.
हो, मी म्हटलं सर्व प्रश्न तुम्ही सोडवा.
हं, हं.
त्याच्यानंतर माझ्यासारखे हजारो अमोल ठाकरे तयार करू नका.
हं, बरोबर आहे.
त्यावरती तोडगा काढा, ऑफलाईन सातबारा स्वीकारा.
हां, हां. हं, हं.
त्याच्यानंतर त्या गाडीचे पैसे का द्यायचे आहे मला देजा.
हं, हं.
मला तुम्ही काहीच देऊ नका. हे अंगावरचे कपडे सुद्धा घ्या, फक्त मला चड्डी द्या आणि एक ऑथॉरिटी द्या मुख्यमंत्र्याला भेटायची.
हं.
मी त्याला भेटतो ना, त्याला सांगतो का तू ना सरकारनं शेतकऱ्याला नग्न करणं लावलं, तू शेत.
हं.